5% म्हणजे 10% पाणी कपात करणार आहे, अशी साधारण ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर सरकार या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणं, मुख्यमंत्री पण त्यांच्या त्यांच्या परीने लक्ष ठेवतात, आम्ही देवेंद्रजी आम्ही पण त्या ठिकाणी लक्ष ठेवतोय. त्याच्यामुळे तसं कुणाचं दुर्लक्ष आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही, त्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. आणि त्या अलीकडच्या काळामध्ये काही वाईट घटना म्हणजे त्याच्यामध्ये श्रीमंतांच्या मुलांच्याकडनं वाटेल तशा प्रकारच्या वेगाने गाड्या चालवणं, निष्पाप लोकांना, निष्पाप मुलांनाच त्याच्यामध्ये त्यांचा जीव गमवावा लागणं, अशा काही घटना आपल्या पुण्यामध्ये घडल्या, नागपूरमध्ये देखील त्या ठिकाणी घडल्या, अशा वेगवेगळ्या भागामध्ये, जळगावमध्ये त्या दिवशी घडल्या, अशा प्रकारच्या घटना घडतायत. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनीच आपल्या आपल्या पालकांनी आपली आपली मुलं व्यवस्थितपणे वागतायत काय, राहतायत काय, रात्री कुठं जातायत, काय करतायत, इकडं सगळ्याच पालकांनी थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. डिपार्टमेंट त्यांच्या परीनं कायदा सुव्यवस्था ठेवण्याचं निश्चितपणे काम करेल, परंतु त्याचबरोबर आपला मुलगा कुठं चुकणार नाही. जरी काही तो कुणी लोकांची परिस्थिती चांगली असेल तर कधी कधी अलीकडं काय झालं, एक किंवा दोन मुलं असतात, मुली असतात, आणि मग वाटेल तशा प्रकारचे लाड होतात, आणि ते लाड त्या केलेल्या लाडाची किंमत एवढी जबरदस्त मोजावी लागते की त्याच्या अनेक घटना अलीकडच्या काळात आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेल्या आहेत. आम्ही तर डिपार्टमेंटला सांगितलेलं, रोज डिपार्टमेंटशी आम्ही संपर्कात आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्यांना कायदा नियम सारखा, तो श्रीमंत बापाचा पोरगा असो नाहीतर कुणाचाही पोरगा असो, त्याच्यामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही, चुका केलेल्या असतील तर. कायदा आणि नियम हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. अशा पद्धतीनं तेही काम चाललेलं आहे. त्याची पण थोडीशी नोंद आपण पण सगळ्यांनी घ्यावी. आपल्याही बारामतीमध्ये काही कुठं काही दिसत असेल की काही मुलं थोडंसं चुकीचं वागत असतील, काही करत असतील, तर लक्षामध्ये आणून दिल्यानंतर जे काही दुरुस्त करायला पाहिजे किंवा जिथं काही नोंद घेतली गेली पाहिजे तशा प्रकारची नोंद आपण घेऊच. परंतु ह्या घटना घडल्यानंतर समाजामध्ये देखील एक नैराश्य आपल्याला पाहायला मिळतं आणि मग सोशल मीडिया पण वेगवेगळ्या पद्धतीच्या न्यूज चालतात, लोक आपलं आपलं स्वतःचं मत त्यामध्ये व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, तो संविधानाने त्यांना दिलेला आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. परंतु हे काही घडू नये, वेडेवाकडे प्रकार देशात होऊ नये, महाराष्ट्रात होऊ नये, आपल्या जिल्ह्यात होऊ नये किंवा आपल्या परिसरात देखील होऊ नये, त्या पद्धतीची काळजी आपण सगळेच जण मिळून त्या बाबतीमध्ये घेऊया, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करेन. एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडंसं काय बाकीची पण परिस्थिती सगळं सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. केशवराव पण परवाच आमच्या दोघांचं बोलणं झालं होतं, ते 200 रुपये कांड्या बिल दिल्यामुळे माळेगाव सध्या सभासद खुश त्या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने आपल्या संस्था पण आपण चांगल्या चालवण्याचा प्रयत्न करू. आणि आज जे बारामतीमध्ये काम चाललेलं आहे तिथं पण एवढं सगळं चांगलं.